नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओचा खूप फायदा होणार आहे दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ जरी हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर कालचा पहिला प्रश्न होता, मोबाईल वर्ल्ड काँग्रेस दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती? तर बार्सिलोना, स्पेन या. यानंतर नुकताच ऋषिकोंडा किनाऱ्यावरून निळ्या ध्वजाचा दर्जा तात्पुरता मागे घेण्यात आलेला आहे, तर तो कोठे आहे? तर विशाखापट्टणममध्ये. यानंतर अलीकडेच फिफाने फिफा विश्वचषक स्पर्धेत रशिया आणि कॉंगोसह इतर कोणत्या देशाचा समावेश केला आहे? तर पाकिस्तान या देशाचा. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर स्पेशल ऑलिम्पिक जागतिक हिवाळी खेळ कोणत्या देशामध्ये आयोजित केले जातील? तर इटली या. यानंतर अलीकडेच सरकारी ई मार्केट प्लेसचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अजय बडू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर मित्रांनो, शरद कमल नुकतेच निवृत्त झाले आहेत, तर ते कोणत्या खेळाचा प्रसिद्ध खेळाडू होते? तर टेबल टेनिस या. यानंतर मित्रांनो, पद्माकर शिवलकर यांचे नुकतेच निधन झाले, तर ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर क्रिकेट या. यानंतर मुख्यमंत्री एकल महिला स्वयंरोजगार योजना कोणत्या राज्याने मंजूर केलेली आहे? तर उत्तराखंड या. यानंतर अब्जाधीश जेफ बेझोस यांच्या ब्ल्यू ओरिजिन स्पेस कंपनीमध्ये उड्डाण करणारे भारतीय वंशाचे दुसरे व्यक्ती कोण बनले आहेत? तर गोपी थोटाकुरा बनले आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर कालचा पुढील प्रश्न होता, तर चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करण्यासाठी ब्लू घोस्ट कोणते खाजगी अवकाशयान बनले आहे? तर द्वितीय. यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरचा माता रमाबाई आंबेडकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर सीमा पाटील यांना. यानंतर मित्रांनो, जागतिक दहशतवाद निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर बुर्किना फासो हा देश प्रथम क्रमांकावर आहे. आणि मित्रांनो, द्वितीय स्थानावर आहे पाकिस्तान आणि चौदाव्या क्रमांकावर आहे आपला भारत देश. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, देशामध्ये महिला स्टार्टअपमध्ये कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य. हा होता कालचा शेवटचा प्रश्न. यानंतर आपण आजच्या चालू घडामोडी पाहूयात आणि आजचा पहिला प्रश्न असणार आहे, कोणत्या कॅरिबियन देशाने अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सर्वोच्च सन्मान केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बार्बाडोस या. कोणत्या? तर बार्बाडोस या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण शॉर्टमध्ये. तर बार्बाडोस या कॅरिबियन देशाने भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या धोरणात्मक नेतृत्वासाठी आणि कोविड नाईन्टीन साथीच्या आजारादरम्यान केलेल्या बहुमोल मदतीबद्दल त्यांच्या देशातील सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार Honorary Order of Freedom of Barbados देऊन सन्मानित केले आहे. तर ब्रिजटाऊन भारत येथे आयोजित एका कार्यक्रमामध्ये परराष्ट्र राज्यमंत्री पवित्रा मार्गेरिटा यांनी पंतप्रधान मोदींच्या वतीने हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसची दुसरी आवृत्ती वीस ते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये आयोजित केली जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी नवी दिल्ली. या कोणत्या तर नवी दिल्ली. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन वीस ते सत्तावीस मार्च दरम्यान नवी दिल्ली येथे होणार आहे, ज्यामध्ये दोन हजार चोवीस पॅरिस पॅरालिम्पिक आणि दोन हजार बावीस आशियाई पॅरा गेम्समधील एक हजार दोनशे तीस सर्वोच्च कामगिरी करणारे पॅरा ॲथलीट आहेत. तर भारतातील पॅरा स्पोर्ट्सला आणखी प्रोत्साहन देणे यामागचा मुख्य उद्देश आहे. तर मित्रांनो, युवा कार्य आणि क्रीडा मंत्री कोण आहेत सध्याचे? तर डॉक्टर मनसुख मांडविया आहेत. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने पाणी स्वच्छता आणि आरोग्य क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी करार केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी नेपाळ. या कोणत्या तर नेपाळ या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत आणि नेपाळ यांनी पाणी स्वच्छता आणि स्वच्छता क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी करार केलेला आहे. तर या करारामुळे कचरा व्यवस्थापन, जलस्रोत व्यवस्थापन आणि क्षमता निर्माण यासह अनेक महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये सहकार्य वाढेल. यानंतर मित्रांनो नेपाळविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नेपाळचे सध्याचे पंतप्रधान आहेत के पी शर्मा ओली आणि तेथील राष्ट्रपती कोण आहेत? तर रामचंद्र पौडेल हे राष्ट्रपती आहेत आणि राजधानी आहे काठमांडू. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न पाहूयात. तर महत्त्वाचा प्रश्न आहे, तर I C C Champions Trophy दोन हजार पंचवीस चे विजेतेपद नुकतेच कोणी पटकावले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आपल्या भारत देशाने. कोणी? तर आपल्या भारत देशाने पटकावले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर टीम इंडियाने दुबईमध्ये फायनलमध्ये न्यूझीलंडचा चार विकेट्सने पराभव करून इतिहास रचला आहे आणि बारा वर्षांनंतर I C C champions ट्रॉफीवर कब्जा मिळवला आहे. तर मित्रांनो आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच I C C विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर स्थापना झाली पंधरा जून एकोणीसशे नऊ मध्ये मुख्यालय दुबई, संयुक्त अरब अमिरातीमध्ये आहे आणि अध्यक्ष कोण आहेत सध्याचे? जय शहा आहेत आणि सदस्यत्व एकशे आठ सदस्य राष्ट्रीय आहेत. आणि जुने नाव काय होते I C सीचे? तर इम्पेरियल क्रिकेट कॉन्फरन्स असे नाव होते. यानंतर मित्रांनो एकोणीसशे पासष्ट मध्ये त्याचे नाव बदलून इंटरनॅशनल क्रिकेट कॉन्फरन्स असे करण्यात आले आणि एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्याचे नाव बदलून इंटरनॅशनल क्रिकेट कौन्सिल्स असे करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो या विषयावर जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवर स्पेशल तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. तर अलीकडेच फ्रंटियर टेक हब तयार करण्यासाठी घोषणा कोणी केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नीती आयोगाने केली आहे. कोणी? तर नीती आयोगाने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मार्चमध्ये नीती आयोगाने फ्रंटियर टेक हब तयार करण्याची घोषणा केलेली आहे. तर हे फ्रंटियर टेक हब भारतावरील तांत्रिक ट्रेंड आणि त्यांच्या प्रभावांची सखोल माहिती निर्माण करण्यासाठी उद्योग, शैक्षणिक आणि सरकारमधील तज्ज्ञांशी जवळून काम करेल. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर नीती आयोगाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर नीती आयोगाची स्थापना झाली एक जानेवारी दोन हजार पंधरामध्ये, मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे आणि सध्याचे अध्यक्ष आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी आणि सध्याचे सीईओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, महत्त्वाची माहिती आहे खूप. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच अडोतीसावी कान्स आंतरराष्ट्रीय खुली बुद्धिबळ स्पर्धा नुकतीच कोणी जिंकली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी पा इनियान यांनी जिंकली आहे. कोणी? तर पा इनियान यांनी. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया शॉर्टमध्ये. तर मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारतीय ग्रँडमास्टर पन्नीर सेल्वम पा इनियानने कान्स फ्रान्स येथे झालेल्या नवव्या आणि अंतिम फेरीमध्ये देशबांधव व्ही प्रणेशचा पराभव करून अडतीसावी कान्स आंतरराष्ट्रीय खुली बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीस जिंकली आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आयने नवीन कार्यकारी संचालक म्हणजेच ई डी म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे option A doctor Ajit Ratnakar Joshi यांची नुकतीच नियुक्ती केलेली आहे. कोणाची? डॉक्टर अजित रत्नाकर जोशी यांची. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आयने डॉक्टर अजित रत्नाकर जोशी यांची नवीन कार्यकारी संचालक म्हणजेच ई डी म्हणून नुकतीच नियुक्ती केलेली आहे. यानंतर आठवा प्रश्न, तर एकोणीसाव्या वेल्थ रिपोर्ट दोन हजार पंचवीस नुसार कोणता देश जगातील चौथ्या क्रमांकाचा जागतिक संपत्ती केंद्र म्हणून उदयास आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आपला भारत देश. कोणता? तर आपला भारत देश. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एकोणीसाव्या वेल्थ रिपोर्ट दोन हजार पंचवीस नुसार भारत युनायटेड स्टेट्स, चीन आणि जपान नंतर जगातील चौथ्या क्रमांकाचे सर्वात मोठे जागतिक संपत्ती केंद्र म्हणून उदयास आले आहे. तर अहवालात भारताच्या प्रगतीचे श्रेय त्याचा मजबूत आर्थिक विकास दर, स्मार्टफोनच्या व्यापक प्रवेशामुळे आणि उद्योजकतेच्या वाढत्या संस्कृतीमुळे चालणारी वाढती स्टार्टअप इकोसिस्टम यांना देण्यात आली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तर संपत्ती अहवाल कोण जारी करतो या ठिकाणी आपण पाहून घेऊयात. महत्त्वाची माहिती आहे खूप. तर the wealth report Knight Frank London United Kingdom येथील रिअल इस्टेट कन्सल्टन्सी फर्मने जारी केला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या देशाचा अनुभवी यष्टीरक्षक फलंदाज मुशफिकुर रहीमने एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बांगलादेश. या कोणत्या? तर बांगलादेश या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बांगलादेशचा अनुभवी यष्टीरक्षक फलंदाज मुशफिकुर रहीमने एकदिवसीय आंतरराष्ट्रीय म्हणजेच ओडीआय क्रिकेटमधून निवृत्तीची अधिकृत घोषणा केलेली आहे. तर बांगलादेशच्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या मोहिमेची सांगता झाल्यानंतर त्याने हा निर्णय घेतला आहे आणि त्याच्या एकोणीस वर्षाच्या वन डे कारकिर्दीचा हा शेवट केलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न दहावा आहे मित्रांनो आणि शेवटचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न, लक्ष द्या प्रश्नाकडे. तर अलीकडेच प्रित्झकर पुरस्कार दोन हजार पंचवीस नुकताच कोणी जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी लिऊ जियाकुन यांनी जिंकला आहे. कोणी? तर लिऊ जियाकुन यांनी. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर चीनचे लिऊ जियाकुन यांना दोन हजार पंचवीसचा प्रित्झकर पुरस्कार मिळालेला आहे. तर स्थापत्यशास्त्राचे नोबेल म्हणून ओळखले जाणारे प्रित्झकर पारितोषिक चीनचे लिऊ जियाकुन यांना देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, लिऊ जियाकुन यांनी त्यांच्या कारकिर्दीचा बराचसा काळ शैक्षणिक इमारती, संग्रहालय आणि सार्वजनिक जागा डिझाईन करण्यात घालवला आहे. यानंतर प्रित्झकर पारितोषिक विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हा आर्किटेक्चर क्षेत्रातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक आहे, ज्याला स्थापत्यशास्त्राचे नोबेल पारितोषिक असेही म्हटले जाते. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल ना त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, जागतिक दहशतवाद निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.